चर असतो. काय असतो याचा आवाज?
च.
म्हणजे साऊंड.
Sound.
शब्दाच्या शेवटी जेव्हा TURE येतो तेव्हा त्याचा आवाज चर असा होतो. उदाहरणार्थ आपण आता पहिला वर्ड घेतलाय. भक्ती, तुला सांगून झालंय ना, तरी पण लक्ष द्यायचं. आता आपण हा पहिला वर्ड घेतलाय, काय? LECTURE. मग याचा उच्चार काय? आता AEIOU वॉवेलचे आपले साऊंड झाले सगळे. आता ईचा आवाज काय होतो? ए. मग LE काय होतं?
A.
ले.
L.
आणि LEC काय होतं?
L.
LEC काय होतं? लेक.
L.
बरोबर का नाही? प्लस आता TURE, TUREचा उच्चार काय होतो? TUREचा उच्चार होतो चर, हो का नाही?
Ch.
मग आता पूर्ण वर्ड जेव्हा आपण वाचत असतो LECTURE तेव्हा कसा वाचायचा? लेक्चर.
Lecture.
हा जो क आणि च हा जोडायचा. LECTURE काय होणार?
Lecture.
लेक्चर. आता हे पुढे शब्द आहेत. आता PICTURE. आता इथं PIC, PI काय होणार? P. PIC pic, PIC pic आणि TURE चर.
Pick. Ch.
मग काय उच्चार होणार याचा?
Picture.
PICTURE picture.
Picture.
VULTURE. आता यूचा आवाज काय? साऊंड. यूचा साऊंड आहे अ.
O.
VUL वल है ना, VUL वल. मग VULTURE काय होणार? रीड काय करणार हा वर्ड आपण? VULTURE vulture.
Water.
हां, CREATURE creature.
Creature.
GESTURE gesture. काय होणार?
Creature.
ईचा आवाज काय होतो? ए. GES guess, TURE चर, गेस्चर. काय होणार?
Venture.
VENTURE काय होणार? वेंचर.
Venture.
Riyan सांग. MIXTURE.
Mixture.
Very good. SCULPTURE काय होणार? Sculpture.
Sculpture.
Very good.
Sculpture.
भक्ती तू सांग. STRUCTURE structure.
Structure.
हा, ST काय होणार? स्ट. STRUC struck. TUREचा आवाज चर.
Structure.
STRUCTURE structure. काय होणार?
Structure.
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 हा, CULTURE काय होणार Riyansh? CULTURE Culture.
Culture.
FEATURE
Feather.
FEATURE, Feature.
Feature.
चर्च चाललंय ना आपला. हां, फीचर आलं लक्षात? शेवटी TURE आलं तर कसं वाचन करायचं या शब्दांचं? आलं ना लक्षात? Lecture, picture, vulture, creature, gesture, venture, mixture, sculpture, structure, culture आणि फीचर्स. समजलं? आता एवढं पुढे लिहून काढायचं आणि रीड करायचं.
हे काय करता तुम्ही? छिपकली.
इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. थोडं यम चुकले बाळा तुझं. हां, थोडंसं हँडरायटिंग व्यवस्थित काढायची. छान आहे तरी पण. भक्ती, साक्षी ये इकडे. आपण इथे ABCD घेऊ तुझी.
Teacher.
भक्ती, साक्षी छान लिहिलंय. पण पी बघ बरं, सरळ रेषा ओढायची, सरळ रेषा आली पाहिजे. हां,
Teacher. Teacher.
हे आता आपण धडा शिकवला त्यावरचे आहेत ना प्रश्न. ओके, बरोबर सोडवलेत.
Teacher.
काय अथर्व,
ऑलिम्पियाडची बुक राहिली घरी.
ऑलिम्पियाडची घरी राहिली आहे. थांब, तुम्ही दोघी पण ना ABCD लिहायची ग.
त्या दिवशी खेळायला होते.
सिटिंग पोझिशन, स्टँडिंग आणि सिटिंग लेग्स डाऊन. तुम्हाला दिली होती ना सुरुवातीला लिहून वहीवर? थांबा, आपण पुन्हा एकदा लिहून देऊ, कारण थोडे थोडे लेटर चुकतायत ना. कसं आहे, इयत्ता दुसरीच्या मानाने आहे, हँडरायटिंग छान आहे, थोड्याफार चुका आहेत.
टीचर स्केल कुठं?